अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा तेरा तारखेला आहे आणि ही हुताशनी पौर्णिमा ह्या दिवशी आपण काय करायचं असतं, आपल्या आयुष्यात जे वाईट दोष, वाईट संकट, वाईट दिवस जे आहेत, वाईट जे काय आपल्या आयुष्यातलं आहे ते सगळं या होळीमध्ये जाळून टाकायचं आहे आणि आपल्या आयुष्यात आनंद, सुख हे चालू स्वीकारण्यासाठी, मिळण्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. तर असाच मी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातली संकट असू द्या, दुःख असू दे, नजरबाधा असू दे, करणी असू दे, जे काय नकारात्मकता आहे ते सगळं तुमचं ह्या वस्तूनं दूर होणार आहे. तर अशी एक वस्तू तुम्हाला दिवसभर तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ तुम्ही ठेवल्यानंतर तुम्ही संध्याकाळी ज्या वेळेला होळी पेटवता, होळीची पूजा करता, होळीची पूजा केल्यानंतर, पेटवल्यानंतर, पूजा केल्यानंतर नमस्कार करून मग ही वस्तू त्या होळीमध्ये टाकायची. तर बघा काय करायचं, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या घरातली देवपूजा सकाळी उरकल्यानंतर पिवळे मोहरी जी मिळते, देवपूजेच्या वस्तू मिळतात तिथे तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल किंवा केंद्रामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळते. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची, एक लवंग, एक जायफळ घ्यायचं आणि दोन चिमूट काळे तीळ घ्यायचं आणि छोटंसं काळं कापड घ्यायचं. तुम्हाला समजा कॉटनचं सुती काळं कापड मिळालं तर खूप चांगलं, नसेल मिळालं तर तुम्ही कुठलंही काळं कापड छोटंसं, जेणेकरून तुम्हाला त्याची पुरचुंडी बांधता येईल एवढं कापड घ्यायचं. ह्या वस्तू सगळ्या त्या पुर कापडमध्ये बांधायची, त्याची एक अशी गाठ बांधून पुरचुंडी म्हणजे एक असं पुरचुंडीसारखं म्हणजे असं गाठोड्यासारखं बांधायचं आणि ते तुम्ही तुमच्या खिशामध्ये, पर्समध्ये, वॉलेटमध्ये, म्हणजे दादा लोकांनी तुमच्या त्यांच्या वॉलेटमध्ये किंवा शर्टच्या पॅन्टच्या खिशामध्ये ठेवलं तर चालेल. स्त्रियांनी तुमच्या साडीच्या पदराला किंवा तुमच्या ओढणीच्या पदराला किंवा आता लेगीजला खिशे आलेले आहेत त्या खिशामध्ये ठेवला तरी चालेल, पण दिवसभर तुम्ही ते तुमच्या जवळ राहील याची काळजी घ्यायची. दिवसभर ते तुमच्या जवळ ठेवायचं. आणि का ठेवायचं, कारण जे तुमच्या शरीरामध्ये असेल, तुमच्यामध्ये असेल, तुमच्या घरामध्ये असेल, वाईट नजर असेल, वाईट शक्ती असेल, करणी असेल, जादूटोणा असेल, म्हणजे जे काय वाईट असेल ते त्यामध्ये खेचलं जाईल. आणि संध्याकाळी तुम्ही ज्या वेळेला होळी पेटवता, होळीची पूजा करता, होळीला नैवेद्य दाखवता, त्यानंतर तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि ही होळी, ही पुरचुंडी जी तुम्ही जवळ ठेवलेली आहे बांधून, ती तुम्ही त्या होळीमध्ये टाकायची. त्यामुळं तुमच्या आयुष्यातले सगळे संकट, दुःख, वाईट शक्ती, जादू टोना, करणी बाधा सगळं निघून जाईल. हे उपाय जो आहे हा गुपचूप तुम्ही करायचा. हा उपाय केल्यानंतर तुम्ही मैत्रिणीला किंवा नातेवाईक कोण आले तर मी आज अमुक अमुक हे केलं असं बोलायचं नाही, कारण हा गुपचूप करण्याचा उपाय आहे. तर कसं होतं, आपण चुकून सांगून जातो आपल्या घरामध्ये आज हे झालं बघा, आपल्या घरामध्ये आज आमच्या मि मिस्टरांनी हे आणलं, आमच्या वडिलांनी हे आणलं, माझ्या भावाने आणलं किंवा माझ्या आईनं अशी अशी वस्तू आणली किंवा आम्ही हे घेतलं, तर त्यावेळेला नजर लागते. कारण नजर लागली की त्या वस्तू खराब होतात किंवा तुमच्या घरामध्ये अधोगती सुरू होते. त्यामुळं अशा ज्या गोष्टी तुम्ही करत असता त्या बाहेर पब्लिसिटी न करता तुमच्या आणलेल्या वस्तू, तुमच्या घरामध्ये जे काही चांगल्या गोष्टी चालल्या ते तुमच्या तुमच्या ठेवत जा. तुम्ही तुमच्या घरातले काही आनंदाच्या गोष्टी दुसऱ्याला सांगू नका, कारण हल्ली दुसऱ्याला चांगलं झालेलं अजिबात बघवत नाही. कारण आज कलियुग आहे, ह्यामध्ये जर तुमचं वाईट कसं होतंय एवढंच लोकं बघत असतात, तुमचं चांगलं कसं होतंय बघणारे लोक कमी आहेत आणि वाईट कसं होतंय बघणारे जास्त लोक आहेत. पण मी सांगते, जे कोणी वाईट होऊ द्या असं म्हणणारे आहेत त्यांना स्वामी समर्थ महाराज पहिला धडा शिकवतात, त्यांचं पहिला वाईट होतं आणि मग दुसऱ्याचं समोरच्याचं वाईट होत असतं. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, नेहमी दुसऱ्याचं चांगलं होऊ द्या असं म्हणा, स्वामी समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील. आणि नेहमी चांगल्या दुसऱ्यांना मदत करा, गरिबांना मदत करा, एखाद्याला भुकेलेला जेवण द्या, एखादं ब्लँकेट द्या, वयस्कर माणसं असतील त्यांची काळजी घ्या. जर एखादा वयस्कर माणूस तुम्हाला वाटेमध्ये भेटला, चालत असेल, ऊन असेल, तुमच्या गाडीवर जागा असेल किंवा नसेल, तर एखादी व्यक्ती तुमच्या गाडीवर बसलेली पाच मिनटं त्याला उभं करा. वयस्कर माणसाला त्या ज्याच्या ठिकाणी स्टँडवर असू दे किंवा त्याचं घर जवळ असेल तिथं नेऊन सोडा, त्याचा आशीर्वाद तुम्हाला लागेल. पुण्य करा, कर्म चांगले करा, तुम्हाला सगळं चांगलं होईल तुमचं. नक्की तुम्ही हे उपाय करत राहा. मी आज एक व्हिडिओ टाकलेला आहे अशक्त बारीक व्यक्तींसाठी, आणि ह्या अशक्त बारीक व्यक्तींची तब्येत सुधारावी, त्यांना सदृढ व्हावं, <clears throat> त्यांची तब्येत त्यांच्या मनासारखी चांगली व्हावी यासाठी एक मी अन्नपूर्णा मातेचा मंत्र दिला आहे. हा मंत्र जो आहे तो त्यांनी एकशे आठ वेळा सकाळी आणि एकशे आठ वेळा संध्याकाळी जर म्हटला तर एक महिन्यात त्यांना फरक जाणवेल. हाही उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ कसे वाटले तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा, लाईक करत जा, ऑल बटनला क्लिक करत जा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय से सेवा तोडगे तुम्हाला कळतील. त्यानंतर बघा, माझ्या मुलगीनं सुद्धा डेली व्लॉगचे लाँग व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. तिचाही व्हिडिओ यूट्यूब चॅनल आहे, तिच्याही यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी माझ्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तिची लिंक देते, त्यावरती जाऊन तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
बरेच लोक बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघत असतात पण सबस्क्राईब कुणालाच करत नाहीत. पण माझी एक सगळ्यांना विनंती आहे, जे कोणी यूट्यूब बघतात त्यांना अगदी मनापासून माझी विनंती आहे, माझा असू दे, माझ्या मुलीचा असू दे, अगर कुणाचाही व्हिडिओ असू दे, तुम्ही सबस्क्राईब करत जा, ऑल बटनला क्लिक करत जा. कारण कसं होतंय, तुमच्या एका सबस्क्राईबनं जो व्हिडिओ बनवतो त्याला प्रोत्साहन मिळत असतं, पण तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केला म्हणून तुमचं काही नुकसान होत नाही. म्हणून नेहमी सांगते, चांगलं चिंता, दुसऱ्याचं चांगलं करा, तुम्हाला स्वामी समर्थ महाराज कधीच कमी पडू देणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.